श्री मेहंदीपूर बालाजी मित्र परिवार आणि रामभक्त सकल हिंदू समाजाच्या संयुक्त विद्यमानं श्रीराम नवमीनिमित्त ठाण्यातील कॅडबरी नाका ते वागळे इस्टेट दरम्यान ब्रास बँड, नाशिक ढोलच्या गजरात प्रभू श्रीराम मूर्तींची भव्य पालखी यात्रा काढण्यात आली. भर उन्हात निघालेल्या या यात्रेला रामभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळेला ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, रुद्र प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट धनंजय सिंग सिसोदिया, उद्योजक अमरसिंग ठाकूर, सराफ सुरेश जैन, भाजपाचे संदीप लेले, कैलास म्हात्रे, विलास साठे, प्रशांत गावंड इत्यादींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. पालखी यात्रेत वीर हनुमानाच्या वेशभूषेतील पात्रानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं होतं.
आज या ठिकाणी अमर सिंगजी, धनंजय सिंगजी, करण जैन या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज रामनवमीच्या निमित्तानं रामाची या ठिकाणी पालखी घेऊन, प्रभू रामांची पालखी घेऊन या ठिकाणी एक खूप मोठी शोभायात्रा ठाण्यामध्ये सुरू आहे. आणि आज आनंद आहे की या शोभायात्रेच्या निमित्तानं पालखीला खांदा देण्याचं सौभाग्य मला मिळालं. आज आपण बघतोय की 500 वर्षानंतर प्रभू रामांच्या रूपानं पुन्हा अयोध्येमध्ये त्यांचं पुनरागमन झालेलं आहे. संपूर्ण देशामध्ये नाही तर पूर्ण जगामध्ये हा आनंद उत्सव होतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यामध्ये हा उत्सव होत असताना आमचं भाग्य आहे. या चांगल्या प्रकारची ही शोभायात्रा पार पडेल आणि सर्वांच्या जीवनामध्ये आनंद उत्सव यावा अशी प्रभू रामचरणी प्रार्थना. सर्वांना आम्ही आव्हान करेन की या आपण या शोभायात्रेमध्ये सामील व्हा आणि सर्वांनी आपला राम, आपले प्रभू राम या ठिकाणी येतात त्याचं स्वागत करा.